नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की ईश्वरीमुळे आता फॉरेनमध्ये काही डेलिकेट्स आलेले असतात आणि त्यांनी ईश्वरीचं कौतुक करून अर्नव राजशिर्के यांना आत्तापर्यंत कधी न मिळालेलं असं सात्विक फॅशनच्या लाईफमधील एक असं मोठं डील मिळून दिलेलं असतं. पण तरीसुद्धा अर्नव अजूनपर्यंत ईश्वरीवर नाराज असतो. सर्वांनी ईश्वरीचं अगदी तोंड भरून कौतुक केलेलं असतं, कारण फॉरेनच्या डेलिकेटने सुद्धा अगदी ईश्वरीचं इतकं तोंड भरून कौतुक केलेलं असतं. तरीसुद्धा अर्नवच्या मनामध्ये राग असतो, कारण ही मुलगी फक्त आपल्याला जे काही प्रॉब्लेम्स निर्माण करण्याचा प्रयत्न करते आणि जे काही नुकसान ती आपलं करत असते, म्हणून त्याला आता राग असतो. त्या अगोदर जे जे तिने आपले पुतळे मोडलेले असतात, तिच्या एका चुकीमुळे आज आपण एक खूप मोठी डील गमावणार होतो. परंतु तिने मला हे जे काही तिने सादरीकरण केलं त्याबद्दल तर एकही अगोदर शब्द सांगितलेला नाही, कारण तिने मला सांगायला हवं होतं जे काही करते ते स्वतःच्या मनाने करते आणि जर ती तेथे आली नसती तर हे सर्व काही घडलंच नसतं. म्हणून अर्नवला तर राग असतो. अर्नवने आत्तापर्यंत ईश्वरीबद्दल फक्त आणि फक्त गैरसमज करून घेतलेला असतो. अर्नवने सांगितलेलं असतं की ईश्वरी तू आजच्या दिवशी ऑफिसला यायचं नाही, तरीसुद्धा देवकृपेने ईश्वरी ही आता ऑफिसमध्ये अर्नवचीच मदत करण्यासाठी आलेली असते. कारण अर्नव जर वेळेमध्ये आता प्रेझेंटेशनला पोचू शकला नसता, कारण ईश्वरीमुळे तो आता योग्य वेळात तेथे आला आणि जे काही ते म्हणजे फॉरेनचे डेलिकेट्स आहे यांनी जे काही प्रेझेंटेशन आहे तर ते ईश्वरीने इतकं छान प्रकारे केलं. ऐनवेळेस फक्त अर्धा तास होता, त्या अर्ध्या तासामध्ये तिने आपलं हे जे काही स्टाफमधील मुली आहे तर त्यांना त्या मैत्रिणींना सोबत घेऊन आपल्या मंजूताईंच्या मदतीने हे सर्व काही हँडल केलं होतं. सर्वजण आता ईश्वरीचं तोंड भरून कौतुक करतात. लावण्याचा मात्र आता खूप असा जळफळाट होतो. अर्णव आता इतकं करूनसुद्धा हिच्यावर इतका रागवला म्हणून लावण्याला खूप असा आनंद होतो. त्यानंतर आकाश तर खूप खुश असतो, कारण आकाश म्हणतो की आता आपल्याला सात्विक फॅशनच्या लाईफमध्ये कधी न असं डील मिळालं नव्हतं, परंतु आज इतकं मोठं डील आपल्याला ह्या ईश्वरीमुळे मिळाले. तेव्हा मात्र अगोदर आकाश हा अर्णव राजशिर्के यांचं नाव घेऊन त्याचं कौतुक करतो की त्याच्या जे काही आत्तापर्यंतच्या ह्या धाडसी वृत्तीमुळे खूप काही आपण सात्विक फॅशनचं नाव उंचावर नेऊ शकलो, परंतु जिच्यामुळे आज हे डील इतकं मोठं डील आपल्याला मिळालं, आपण तिचेसुद्धा आभार तर मानायलाच पाहिजे. तेव्हा आता लावण्याचा खूप असा जळफळाट होतो. तेव्हा सर्वांसमोर तो ईश्वरीला धरून तिचंसुद्धा कौतुक करतो. ईश्वरीला खूप असा आनंद होतो, परंतु अर्णवच्या मनामध्ये आता ईश्वरी तर ठसलेली असते, परंतु चेहऱ्यावर मात्र वेगळाच असा आनंद तो दाखवत असतो. तो ईश्वरीला कळून सुद्धा देत नाही, फक्त आणि फक्त तो ईश्वरीच्या तोंडावर त्याच्या मनामध्ये तिच्याविषयी राग आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतो. सर्वजण ईश्वरीसाठी टाळ्या वाजवतात तर लावण्याचा खूप असा जळफळाट होत असतो. ज्या मंजूताईंच्या असिस्टंट्स आहे तर त्या सुंदर अशा मॉडेल बनल्या होत्या आपल्या ईश्वरीसाठी आणि एक छान असं सादरीकरण त्यांनी केलं म्हणून त्यांचं सुद्धा खूप असं कौतुक होतं. इतक्या कमी वेळामध्ये ईश्वरीने इतकं छान असं डोकं वापरून इतकं छान डील मिळून अर्णवला दिलेलं असतं. हे जेव्हा आता आकाश घरी सांगतो तर अंजली आणि आजी या दोघींना तर खूपच आनंद होतो, परंतु वल्लरीचा जळफळाट होतो. वल्लरी आता मनात म्हणते की इतके प्लॅन करून सुद्धा शेवटी तो अर्णव राजशिर्के प्रेझेंटेशनला तर जाऊन पोहोचला आणि ही ईश्वरी, या ईश्वरीने ऐनवेळेस तेथे जितका घोळ घालून ठेवला तर तितका घोळ तिने आणखीनच वाढून ठेवला, कारण हे जे काही डील तिने अर्णव राजशिर्के याला मिळून दिले त्यामुळे अर्णव आणि ईश्वरी आणखीन खुश तर होऊ शकतात, परंतु ही आहे ना ही ओल्ड लेडी, ती मात्र आता ह्या ईश्वरीवर आणखीनच इम्प्रेस होईल आणि तिला नक्की आता ह्या राजशिर्क्यांची सून बनायला काही ती मागे पुढे पाहणार नाही, म्हणून वल्लरीला आणखीन टेन्शन येते. लावण्य आणि वल्लरी अनेक प्लॅन करून सुद्धा आता ईश्वरी आणि अर्णव एकमेकांच्या जवळ तर येतच असतात, कारण ईश्वरी असं काही खास करून अर्णवला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता घरी आल्यानंतर अंजली आणि आजीने ठरवलेलं असतं की काही झालं तरी सेलिब्रेशन तर व्हायलाच हवं. तेव्हा आता अंजली तर ईश्वरीचं खूप असं तोंड भरून अर्णवच्या तोंडावर कौतुक करत असते, तसतसा वल्लरीचा आणखीन जळफळाट होतो. तेव्हा मात्र आता आपले मामासुद्धा, अविनाश मामासुद्धा अगदी ईश्वरीच्या पोह्यांचं तर कौतुक करतात, परंतु ईश्वरीला इतक्या ऐनवेळेस इतकं जे काही प्लॅन तिने केला आणि त्या प्लॅनमुळे आज आपल्याला इतकं मोठं यश मिळालं म्हणून सर्वजण आता ईश्वरीचं तोंड भरून कौतुक करतात. आणि ह्या सेलिब्रेशनसाठी आता खास करून अंजलीने ईश्वरीला फोन करून बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा मात्र आता सर्वजण अर्णवला गंमत म्हणून चिडवत असतात, परंतु वल्लरीचा इतका जळफळाट होतो तर आजी मात्र आता तिला छान उत्तर देते की अगं कशाचाही अनुभव नसताना त्या मुलीने इतकं काही छान काम केलं, मग तिचं कौतुक तर व्हायला पाहिजे. म्हणून आता ईश्वरी लगेच अंजलीच्या बोलवण्यानुसार इकडे यायला निघलेले असते, कारण आता सेलिब्रेशनसाठी ईश्वरीला तेथे बोलावलेलं असतं. पण काही झालं तरी आत्याला शेवटी मनाहून नम्रता आणि ईश्वरी आत्याला खुश करतात आणि शेवटी ईश्वरी आता ह्या राजशिर्क्यांच्या घरी गेलेली असते. ईश्वरी आता पार्टीसाठी गेलेली असते, परंतु आता रात्र तर खूप होते. तेव्हा मात्र आता इकडे ईश्वरी अगदी तिला फोन येतो, कारण आता नम्रताचा दुसऱ्या दिवशी वाढदिवस असतो आणि रात्रीचे 12 तिला आपल्या नम्रताला विश करायचं असतं, परंतु इकडे पार्टी तर इतकी रंगलेली असते. त्यानंतर आता ईश्वरीला कॉल आलेला असतो आणि तो पण राकेशचा कॉल असतो, कारण आता राकेशला माहिती नसतं की आता ईश्वरी कुठे आहे. राकेशला असं वाटतं की ईश्वरी नक्की घरी असेल आणि अंजलीने राकेशला पार्टीसाठी फोन करून बोलावून घेतलेलं असतं, परंतु आता ईश्वरी फोनवर बोलता बोलता लगेच इकडे अर्णवच्या रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यानंतर तेथे अर्नव येतो आणि मात्र ती आता जो काही समोर लहान चिंटूचा फोटो असतो तर अर्नवला चिडवत असते. आणि त्याच वेळेस आता अर्नव रूममध्ये येतो आणि ईश्वरीला पाहतो तेव्हा ईश्वरीचा लगेच पाय घसरतो आणि अर्नव मात्र तिला आता पडता पडता वाचवतो. त्याच वेळेस आता दोघे एकमेकांच्या भेटीत आलेले असतात. तर आता अर्नव हा एकटक ईश्वरीकडे पाहत असतो, परंतु ईश्वरी लगेच बाजूला होते. अर्नवला आता ईश्वरीसोबतचे आत्तापर्यंत अनेक क्षण आठवतात. जे काही आत्तापर्यंत एकमेकांसोबत घडलेले आहे ते प्रत्येक क्षण आणि जे काही सादरीकरण सर्वांसमोर ईश्वरीने केलं ते सर्व क्षण आठवतात. त्यानंतर आता ईश्वरीला तर घरी जायचं असतं, परंतु अर्नव काही सोडायला तयार नसतो. आणि आता इकडे ईश्वरी घरी म्हणजे पार्टी वगैरे झालेली असते आणि आता राकेश तेथे येतो. राकेश आता ईश्वरीला तेथे पाहतो. त्याला आता ईश्वरीला तेथे बघून तर धक्काच बसतो, म्हणून तो आता लगेच बाजूला जातो, आत्याला कॉल करतो. आत्याला म्हणत असतो की ईश्वरी कुठे आहे. मुद्दाम तो आता आत्याला असं करतो कारण आत्या आता ईश्वरीला लगेच घरी बोलावून घेईल. तेव्हा मात्र आता लगेच ईश्वरी ही आत्या आणि आजी यांच्याशी बोलत असते. तर अंजली आणि आजी यांना तर आता ईश्वरीसोबत इतकं छान वाटत असतं की असं वाटतं की नक्की मात्र आता अर्नव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न व्हायलाच हवं. तेव्हा त्यांनी आता ते स्वप्न तर पाहिलेलंच असतं, परंतु आता आजी ही ईश्वरीसोबत गप्पा करत असते आणि राकेश बाहेर आत्यासोबत फोनवर बोलत असतो की तेव्हा आता आत्या म्हणते की ती तिच्या बॉसच्या घरी पार्टी गेलेली आहे आणि कोण अंजली आहे तर त्या अंजलीने तिला पार्टीसाठी बोलावून घेतलेलं आहे. तर राकेश मुद्दाम आता आत्याचे कान भरतो. आत्याला म्हणत असतो की इतकं रात्र झाली आणि ईश्वरी आता कसं घरी येतील आणि आता त्यांना येण्यासाठी सुद्धा काही नसेल. तर आत्याला आणखीनच टेन्शन येते. आत्या आता नम्रतावर ओरडत असते. तर आता नम्रता म्हणत असते की रात्रीचे 12 वाजून गेले आणि आता मात्र मला उद्याचं तिने बर्थडे विशसुद्धा केलेले नाही, परंतु तिला ईश्वरीची काळजी वाटते. त्यानंतर आता असं म्हटल्यानंतर ईश्वरीला लगेच आता आत्या कॉल करते आणि अगं किती उशीर झाला ईश्वरी, घरी केव्हा येशील? आत्या तर खूपच भडकलेली असते आणि नमो आत्या लगेच नमो ही आत्याकडून फोन बोलायला घेते आणि म्हणत असते की आत्या हे बघ तू शांत हो, ईश्वरीवर चिडू नको, ती नक्की घरी येईल. तेव्हा मात्र आता आत्या चिडलेल्या आहेत. नमो म्हणते की तू लवकरात लवकर घरी ये. तेव्हा आता लगेच राकेशला आनंद होतो. राकेश म्हणतो की आता मात्र अंजलीसुद्धा खुश होईल, कारण ईश्वरी जर येथे निघून गेली तर मात्र मला ह्या पार्टीमध्ये एन्जॉय करता येईल. म्हणून आता तो ईश्वरीला तेथून काढून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर अंजली आता ही राकेशची वाट पाहत असते. राकेश आता बाजूला लपलेला असतो. काही झालं तरी त्याला ईश्वरी जाऊपर्यंत समोर यायचं नसतं. त्यानंतर आता लगेच अर्णव म्हणत असतो की मिस इंदोर, म्हणजे मी तुम्हाला जे काही काम सांगितलेलं आहे तर ते काम तुम्ही करा आणि इतकं जे काही छोटंसं यश मिळालेलं आहे ना त्यावर इतकं आनंदी होऊन जाऊ नका, कारण तुम्ही काही करता येत नाही, फक्त नुकसान तुम्हाला करता येतं. ईश्वरी म्हणत असते की कितीही या सरांची मदत केली ह्या भडकूचंदती तरीसुद्धा हा भडकूचंद कायम रागावत असतो, कसला माणूस आहे म्हणून तो ईश्वरी आता त्याला बडबड करत असते. त्यानंतर आता आकाश म्हणतो की ईश्वरी, मी तुम्हाला घरी पोहोचवण्यासाठी येतो. आजी म्हणते की हो ईश्वरी, तू आकाशला घरी पोहोचवण्यासाठी घेऊन जा. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे. अगोदर म्हणते की मी जाते, परंतु आता अर्णवसुद्धा हा आकाशसोबत ईश्वरीला घरी घेऊन जायला निघतो. परंतु आता म्हणजे रोडने जेव्हा ते गाडीमध्ये येत असतात तर अर्णव आणि ईश्वरी यांचं काहीतरी जोरदार पुन्हा भांडण होतं. तर आता अर्णव रागाने तिला गाडीच्या खाली उतर असे म्हणतो. तर ईश्वरी आता इतक्या रात्री गाडीच्या खाली उतरते आणि आकाश मात्र ईश्वरीला म्हणत असतो की नाही ईश्वरी, तुम्ही जाऊ नका, मी तुम्हाला सोडवण्यासाठी येतो. अर्णवचं बोलणं तुम्ही मनावर घेऊ नका, त्याच्या वतीने मी तुमची माफी मागतो. तेव्हा मात्र आता आकाश लगेच अर्णवला म्हणत असतो की तू घरी जा, मी ईश्वरीला सोडून येतो. परंतु आता ईश्वरी तेथे एकटीच असते आणि आकाश मात्र हा दुसरी गाडी घेऊन येणार असतो, तोच ईश्वरीच्या अंगावर एक गाडी येत असते. परंतु अर्णव लगेच तेथे येतो आणि अर्णव आपल्या मिठीत ईश्वरीला ओढून घेतो आणि त्या गाडीत म्हणजे अंगावर येणारी गाडी बाजूला जाते आणि तो ईश्वरीचा जीव वाचवतो. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव परत एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. तेव्हा अर्णवला आत्तापर्यंत ईशूसोबतचे आणखीन क्षण आठवतात, तो एकसारखा ईश्वरीकडे पाहत असतो. त्यानंतर मात्र आता अर्णव रागाने घरी जातो तर आकाश हा ईश्वरीला सोडवायला येतो. आकाश आता नम्रताबद्दल ईश्वरीला विचारत असतो. तेव्हा आता लगेच ईश्वरी ही आता सांगून जाते की माझ्या ताईचा, नम्रता ताईचा बर्थडे आहे आणि तिला विश करायचे सुद्धा मी विसरून गेले. तेव्हा आता लगेच आकाश ती ओढणी आहे ती ओढणी मात्र ईश्वरीकडे देतो आणि ईश्वरी म्हणत असते की प्लीज तुम्ही माझ्या ताईच्या वाढदिवसाला चला. तेव्हा आता आकाश म्हणतो की आत्ता नाही, परंतु मी तुमच्या ताईला आणखीन एक खास सरप्राईज म्हणून घेऊन लवकरच येईल. कारण खरंच आणि आकाश आता त्याच्या प्रेमाबद्दल ईश्वरीला सर्व काही सांगतो आणि ईश्वरी म्हणते की खरंच आकाश खूप चांगला मुलगा आहे, निदान त्या भडकूचंदसारखा नाही आणि नम्रता आणि आकाश या दादा यांची जोडी खरंच खूप छान जमेल. म्हणून ईश्वरीच्या मनातसुद्धा आकाशने सांगितल्याप्रमाणे नम्रता आणि आकाशविषयी काही असे खास गोष्टी येतात. त्यानंतर मात्र आता अर्णव घरी जातो, परंतु अर्णवला मात्र काही झोप लागत नसते आणि तेव्हा आता राकेश हा अंजलीकडे येतो आणि अंजलीला तो माफी मागत असतो की मला माफ कर, मी वेळेवर नाही येऊ शकलो. तेव्हा आता अंजली रागावलेली असते तर राकेश तिला कसतरी खुश करण्याचा प्रयत्न करतो की हे बघ अंजली, तू रागावू नको. तेव्हा मात्र आता अंजली म्हणत असते की तुम्ही तर लगेच येणार होतात, मग तुम्ही येण्यासाठी इतका उशीर का केला? तर राकेश आता दुसरा जो काही आता कारण आहे ते सांगून मोकळा होतो आणि अंजलीला शेवटी खुश करतो. त्यानंतर आता ईश्वरी रात्रभर जागून काम करत असते.
आता आत्या तर ईश्वरीवर आणखीन रागवते. आत्या म्हणते की दिवसभरसुद्धा काम आणि घरी आल्यानंतर सुद्धा आता रात्रभर काम करणार आहेस का? तेव्हा आता ईश्वरीला खूपच वाईट वाटतं. आणि आता राकेशच्या मनामध्ये हे असतं, जर ईश्वरी ही कायम आता इकडे राजा शिर्क्यांच्या घरात तर जातेच, काहीतरी आपल्याला बंदोबस्त करायला हवा. आणि इकडे वल्लरीच्या डोक्यात सुद्धा तोच प्लॅन येत असतो की ही ईश्वरी आता अर्णवच्या जास्त जवळ येते आणि ही लेडी आहे आणि ही अंजली यांना तर जास्त तिचा पुळका आहे, त्यामुळे आता लावण्यसोबत आणखीन काहीतरी प्लॅन करावा लागेल आणि ह्या ईश्वरीला येथे येण्यापासून आता अडवावं लागेल, म्हणून ते आता दुसरा प्लॅन करायला घेतात. परंतु आता इकडे अर्णव तर मात्र पूर्णपणे ईश्वरीच्या प्रेमामध्ये वेडा होतो. त्याला सारखी ईश्वरी आठवते, सारखं सारखा तो ईश्वरीबद्दल विचार करतो, आपण ईश्वरीशी कसं वागतो, आपण असं वागायला नको, आपली खूप मोठी चूक आहे. तेव्हा आता अर्णवला त्याची चूक समजते आणि इकडे राकेशने मात्र अर्णव आणि ईश्वरी या दोघांना वेगळं करण्यासाठी ईश्वरीच्या मनात तो आणखीन काही ना काही असं भरण्याचा प्रयत्न करतो. परंतु आता मात्र ईश्वरी ही आता या राजशिर्क्यांच्या घरामध्ये अंजलींनी आजी यांच्या म्हणण्यानुसार कायम जाणार असते. तेव्हा आता एका रूममध्ये ईश्वरी एके दिवशी जाते आणि तेथे मात्र ती अंजली आणि राकेश या दोघांचा फोटो पाहते आणि त्या फोटोमुळे आता ईश्वरीसमोर अंजली आणि राकेश या दोघांचं सत्य येणार असतं. कारण आता हे जे काही सत्य आहे तर ते सत्य मात्र तो ईश्वरीला फसवण्याचा प्रयत्न करतो आणि राकेश कसा माणूस आहे हे मात्र आता ईश्वरीला समजतं. परंतु आता तरीसुद्धा ईश्वरी आता मोठ्या मनामुळे अर्णव राकेशला तर त्याचा जाब विचारणार असते, परंतु आता अंजली ताईसाठी ती शांत राहणार असते. परंतु आता मात्र राकेशला ती ओठणीवर आणून मात्र अंजलीची माफी मागायलाच लावणार असते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय काय होतं हे बघणं आता खूपच इंटरेस्ट ठरणार आहे. त्यासाठी तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.